राज्यामध्ये काय महत्त्वाच्या राजकीय घडामोडी घडणार आहेत ते आधी पाहूयात. तर पहिली बातमी आहे महाविकास आघाडी संदर्भातली. जागा वाटपासंदर्भात महाविकास आघाडीचे नेते आज चर्चा करणार आहेत. चर्चेचा आज दुसरा दिवस आहे. तर तिकडे पुण्यामध्ये तिसऱ्या आघाडीचीही तयारी सुरू आहे. संभाजीराजे छत्रपती यासह बच्चू कडू आणि राजू शेट्टींची आज बैठक होतीये. तर तिसरी बातमी आहे संभाजीनगरमधून. सत्तार समर्थकांकडून आज सिल्लोड बंदची हाक देण्यात आली आहे. रावसाहेब दानवे यांच्याकडून सिल्लोडचा पाकिस्तान असा उल्लेख केला गेला होता. तर रावसाहेब दानवेंवर आता देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा अशी मागणी अब्दुल सत्तार समर्थकांनी याविरोधात केली आहे. आणि आता पहिली बातमी सविस्तर पाहूयात. महाविकास आघाडीचा मुंबईतील 6 ते 7 जागांवर अद्यापही तिढा कायम असल्याचं कळतंय. काल झालेल्या महाविकास आघाडीच्या बैठकीत सुद्धा मुंबईवर तोडगा काही निघालेला नाहीये. त्यामुळे आज आणि उद्या पुन्हा जागा वाटपावर चर्चा होणार आहे. यात मार्ग काढला जाऊ शकतोय अशी ही माहिती सूत्रांनी saam TVला दिली आहे. दरम्यान नेमका कोणता वाद आहे मुंबईचा महाविकास आघाडीमध्ये आपण सविस्तर जाणून घेऊयात. तर मुंबईतील 36 पैकी 22 जागांवर ठाकरेंच्या शिवसेनेनं दावा केलाय. यामध्ये मुंबईतील 36 पैकी 18 जागांवर काँग्रेसनं सुद्धा दावा सांगितलाय. तर मलबार हिल, विलेपार्ले, चारकोप यासह बोरिवली आणि मुलुंड या 5 मतदारसंघांवर कुणीही दावा केलेला नाही. तर या पाचही जागांवर भाजपचे आमदार आहेत आणि पराभवाच्या भीतीनं आता महाविकास आघाडीचा 5 जागांवर दावा नसल्याचंही बोललं जात आहे. शिवाय पवारांच्या राष्ट्रवादीचा हा जो पक्ष आहे त्यासाठी 7 जागांसाठी पवार यांच्या पक्षानं आग्रही भूमिका घेतली आहे. यामध्ये अणुशक्तीनगर, कुर्ला वर्सोवा, अंधेरी पश्चिम, घाटकोपर पूर्व, घाटकोपर पश्चिम, दहिसरसाठी पवारांची राष्ट्रवादी आग्रही असल्याचं कळत आहे. शिवाय काँग्रेसकडील धारावी ठाकरे गटाला तर ठाकरे गटाकडील भायखळा मतदारसंघ काँग्रेसला हवाय.